जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं? अरे घेतोय ना, घेतोय ना. मारामारी धन्या.
तो अंगावर येताना बघत नाही का? हो साहेब, त्या पडळकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती त्याची. आतमध्ये दादागिरी करतोय, आतमध्ये दादागिरी करतोय, त्याला पण मारला. गेले एकदा गुंड घेऊन आला होता, त्याची मस्ती आहे त्याला.
साहेब, विधान भवनात हात उचलतो.
नाही नाही, गेले गेले साहेब, ते गेले.
बाहेर गेले, बाहेर गेले, बाहेर गेले.
मैदानात.
साहेब, विधान भवनात अशी गोष्ट. नाही साहेब, नेलं नाही साहेब, घेऊन निघून गेले ते. नाही साहेब, मी मी सांगतो.
हल्ला कोणी केला? हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला.
पडळकरांच्या समर्थकांनी केलाय.
कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा घ्यायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर, भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार?
काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून.